रंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंग परमात्म्याला नमन का करावं माय बाप? ज्याने हा देह दिला दान, तयाचे करावे चिंतन, जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे. विठ्ठला. तर पांडुरंग परमात्म्याने नरदेह कशासाठी दिला? तर देवे दिला देह भजना गोमटा, पण तो हा झाला फाटा बांधकेचा. ते भजन कसं करावं? मनाच्या मार्गाने जाऊन जमणार नाही. माऊली ज्ञानोबाराय म्हणून गेले, हरिपाठाच्या माध्यमातून तुम्हा मला सांगून गेले, मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला, हरिपाठी स्रवला तोची धन्य. मनाच्या मार्गाने जाऊन जमणार नाही. पहिल्यांदा महात्मा अवताराला आले, गीता हा ग्रंथ सांगितला, पण घरोघर गेला नाही. स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू, गीता हा प्रश्नू अर्जुनासी. अर्जुनालाच का सांगितलं असेल माई बाप? गाय दूध देत असते, निमित्त वासराचं असतं, पण दूध घराला भेटत असतं. तसं अर्जुनाची व्याजे गीता प्रकाशन श्री राज्ये, संसार एवढे थोर वजे फेडले हा जगाचे. महात्म्याला कळवळा येत असतो, संताला कळवळा येत असतो. पहिल्यांदा अवतार घेतला, गीता ग्रंथ सांगितला, पण घरोघर गेला नाही. परत अवतार घेतला, परत अवतार घेतला, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. मग या महात्म्याने म्हणावं, माझी या मराठ्याची या नगरी, ब्रह्मविद्याचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो द्या जगा. काय म्हटले? नुसतं परतूर या गावाला नाही, परतूर या तालुक्याला नाही, जालना ह्या जिल्ह्याला नव्हे, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोके. म्हणून जर आपल्याला भगवान परमात्मा आपलासा करायचा असेल तर मात्र त्या महात्म्याचे पाय धरले पाहिजे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा. करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नाही, बोलतो वचने अतिभाविक, एका जनार्दनी तुमचा दास, त्याचे आस पुरवावी विठ्ठला.
व्हिडिओ व्हिडिओ. इकडं बस, इकडं होय.
ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुर्कृपा. नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी. कर्मभूमीमध्ये अवतार झाला, नमस्कार माझा संत कोंडीरामाला. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसमिध्यात्मरूपा. देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दाशु अवधा.